नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अतिशय मोठी बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातून समोर येत आहेत. उद्धव ठाकरे तसाच तमाम शिवसैनिकांसाठी मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मोठा पक्षप्रवेश झाल्याची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. हिंगोलीतील शेतकरी संघटनेचे पराग पाटील अडकिने, युवक काँग्रेसचे बालाजी कर्डिले यांनी त्यांच्या सहकार्यासह आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिन विनायक राऊत, शिवसेना नेते हिंगोली विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, हिंगोली संपर्क प्रमुख बबन थोरात, खासदार नागेश पाटील आष्टीकर, तसेच जिल्हा प्रमुख अजय पाटील, जिल्हा प्रमुख संदेश देशमुख तसेच इतर शिवसेना पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने त्यांच्या हातावर शिवबंधन बांधून त्यांचं मातोश्रीवर स्वागत केलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रभर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.